हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आपला असा आहे की शनी जयंतीला कुत्र्याला एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे आणि आपले जे दोष आहे ही वस्तू खाऊ घातल्याने आपले दोष व अडचणी, दुःख, सर्व संकटे दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आता बघूया, गुरुवारी म्हणजे सहा जून वार आहे गुरुवार, तर गुरुवारला आलेली आहे शनी जयंती. तर त्याचबरोबर वैशाख महिन्यामधील दर्श अमावस्या देखील आलेली आहे. तर शनी जयंतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय खूप असं महत्त्व आहे. तर वैदिक शास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता व कर्मदाता असंही म्हटलं जातं. तर शनी महाराज आपल्या कर्मानुसार फळ देत असतात. जेव्हा शनी महाराज त्यांची चाल बदलतात तेव्हा काही राशींवरती शनीची साडेसाती आणि वाईट परिणाम जे आहेत ते देखील आपल्याला दिसून येत असतात. त्या व्यक्तींना आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, संकट या गोष्टींना तोंड द्यावं लागतं, त्या संकटांचा सामना करावा लागतो. शनी दोषांचा सामना करत असलेले लोक शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची पूजा, सेवा, प्रार्थना करतात. त्याचबरोबर या शनी दे जयंतीची सर्वजण अगदी आतुरतेने वाट बघत असतात. या दिवशी जे लोक शनी महाराजांची मनोभावे सेवा, पूजा, प्रार्थना करते, त्याचबरोबर काही उपाय केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनात जी साडेसाती आहे ती शनी महाराज पूर्णपणे दूर करतात. म्हणूनच बरेच जण या शनी जयंतीला काही उपाय सेवा सुद्धा करत असतात. तर म्हणूनच मी तुम्हाला आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे दोष, दुःख, दरिद्री, अडचणी, संकटे, इडापिडा ही नष्ट होईल. त्याचबरोबर आपल्या आपल्या सात पिढ्यांचा पितृदोष देखील नष्ट होऊन जाईल. असा अतिशय प्रभावशाली उपाय मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शनी जयंती ही खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी सूर्यपुत्र शनिदेवांचा जन्म देखील झाला होता, म्हणून शनी जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर शनी जयंती ही काही लोकांसाठी चांगली व फायदेशीर ही ठरते. तर मित्रमैत्रिणींनो, शनिदेवांची आपल्यावरती कृपा राहावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत सर्वांनाच वाटतं की आपण खूप प्रगती करावी, पुढे जावं अशी प्रत्येकांची इच्छा असते. त्यासाठी आपण खूप कष्ट मेहनत सुद्धा घेत असतो, पण काही वेळेला आपलं नशीब साथ देत नसतं. तर त्यासाठी आपल्याला हे उपाय शनी जयंतीला अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायचे आहे. हा उपाय केल्याने शनिदेव आपल्यावरती प्रसन्न हो ही शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, हा योगायोग किती छान आलेला आहे. तर या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे. तर अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांना समर्पित असतो. त्यामुळे जर का हा उपाय आपण केला तर आपले पितर सुद्धा आपल्यावरती खुश होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या आयुष्यातील अडचणी हळूहळू दूर होऊन जातील. तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर आपण आपल्या घरामध्ये जेव्हा सकाळी स्वयंपाक करू, चपात्या करू, तेव्हा जी शेवटची चपाती आहे ती थो थोडीशी वेगळी कणिक लावून लावून घ्या. त्यामध्ये तुम्हाला अगदी चुटकीभर काळे तीळ त्यामध्ये टाकून एक चपाती तयार करायची आणि त्या चपातीला एक ते दोन बोट आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. त्यानंतर ही पोळी भाकरी एखाद्या डिशमध्ये किंवा ताटामध्ये, प्लेटमध्ये तुम्ही काढून घ्या, ठेवा. त्यावरती थोडासा तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या चपातीला थोडासा थोडीशी हळद लावायची आहे आणि त्यानंतर ती पोळी चपाती भाकरी आता तुम्ही जी बनवणार असाल ती आता तुम्ही पोळी किंवा कोणतीही तुम्ही भाकरी बनवू शकता. रस्त्यावरील तुम्हाला जो काळ्या रंगाचा कुत्रा मिळेल त्या कुत्र्याला हे खाऊ घालायचं आहे. कोणत्याही कुत्रा तसं तर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकतो, परंतु पाळीव डॉगीला आपल्याला खाऊ घालायचं नाही, तर रस्त्यावरील फिरणाऱ्या डॉगीला आपल्याला खाऊ घालायचं आहे. जर आपण अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाच्या डॉगीला अशी पोळी चपाती खाऊ घातली तर आपले पितर प्रसन्न होतात आणि शनी महाराजांची आपल्यावरती विशेष अशी कृपा राहते आणि आपल्या आयुष्यातील साडेसाती निघून जाते. म्हणून आपल्याला काळ्या रंगाच्याच कुत्र्याला खाऊ घालायचा प्र जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुम्हाला नाहीच काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला तर दुसऱ्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता. तर खाऊ घालताना कशा प्रकारे खाऊ घालायचं आहे, तर आपण जी हळद त्या चपातीवरती टाकली होती ती पहिल्यांदा आपल्याला त्या डॉगीला लावाय त्याचा टीका लावायचा आहे. म्हणजे त्या कुत्र्याला तुम्हाला टिळक लावून घ्यायचा, नंतर तोच आपल्या कपाळावरती आपल्यालाही स्वतःला टीका लावायचा आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आणि त्या डॉगीला थोडंसं त्याच्या अंगावरून आपण जसं गाईला हात फिरवून कुरवाळतो तसं आपल्याला थोडंसं कुरवाळून घ्यायचं आहे.
पण स्वतःची काळजी घ्या, कारण ते श-, मुके जनावर असतात. तर आपण आता त्यांच्या काही सांगू शकत नाही, कारण रस्त्यावरच्या डॉगींना तेवढी सवय नसते. तर थोडं जपून, आणि नाही तुम्हाला हात लावला गेला तरीही काही हरकत नाही. स्वतःची काळजी घेऊन उपाय करा, त्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर का पोळी भाकरी खाऊ घालायला शक्य होत नसेल तर काय करायचं, तर गुरुवारी आपल्याला आणि तांदूळाचा भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं गूळ व काळे तीळ टाकून तो सुद्धा तुम्ही रस्त्यावरील डॉगीला खाऊ घालू शकता. तांदूळाचा भात थोडा गूळ काळे तीळ थोडे एका प्लेटमध्ये घेऊन त्यावरती थोडंसं एक चमचाभर दही आपल्याला टाकायचं आहे. भात आपल्याला आळणी करायचा आहे आणि आपल्याला तो भात फक्त त्या डॉगीसाठीच बनवायचा आहे, घरातल्यांनी कुणीही खायचा नाही आणि आपल्याला एखाद्या रस्त्यावरील कुत्र्याला ते खाऊ घालायचं आहे. तर वरील या दोन उपायापैकी जो उपाय तुम्हाला करायला जमेल तो उपाय नक्की करून बघा. तर या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्याने तुमचा साडेसाती किंवा पितृदोष दूर होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल आणि आपले पितृ पण नक्कीच खुश होऊन आशीर्वाद देऊन जातील आणि तुम्हाला तुमच्या सुखी संसाराचा खूप आशीर्वाद देऊन ते नक्कीच तृप्त होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.